हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel, ज्याचं नाव आहे Prital's Vlog. आज मी आले आहे माझ्या खिडकीतल्या गार्डनमध्ये, म्हणजे विंडो गार्डनमध्ये. आज माझ्या झाडांची थोडी काटणी छाटणी करणार आहे आणि जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढीपत्त्याचं झाड तुम्ही बघू शकता, खूप छोटं होतं हे आणि आता एवढं वाढलंय. इथे खाली पण आलंय कढीपत्त्याचं, आपोआप आलंय हे. मी फक्त एकच खोड लावलं होतं, पण त्याच्यानंतर हे एवढं आलंय. हे एकच होतं, हे बाजूला आलंय. तुळस आहे, तुळस पण खूप छान बहरली आहे. कढीपत्त्याचा सुगंध. ही सगळी माझी बाळं आहेत, ही सगळी माझी बाळं आहेत. ही सगळी आपली हळदीची. मी तुम्हाला ह्या आधी एक व्हिडिओ दाखवला ज्यामध्ये मी माझ्या हळदीची सगळी तुम्हाला दाखवली आहे. बांबूचं झाड, हे बघा, ह्या बाजूला हे वडाचं झाड आहे. खरं तर मला ह्याच्यासाठी कुंडी घ्यायची आहे, पण हे आता हे लवकरच पॉटमध्ये ठेवेन. आणि हे एक आहे होम प्लांट. हे होम प्लांट आहे, थोडंसं उन्हामुळे हे झालंय, पण असं म्हणतात हे जेवढं फुलतं मोठं होतं तसं तसं आपल्या घरात समृद्धी येते. आणि हे मी माझ्या आधीच्या घरात आणलेलं, पण हे ना वाढतच नव्हतं, पण जेव्हापासून मी त्याला इथे ठेवलं या खिडकीत, हे इतकं छान अशा पद्धतीने वाढलंय. ही तुळस आहे, या तुळशीला खूप मंजिऱ्या आल्या. ही बघा, ही एक सुकलेली मंजिरी आहे. ह्या हिरव्या मंजिऱ्या नाही काढायची, जी सुकलेली आहे ना तीच फक्त काढायची. ही तीच अलगद हाताने काढते. तर सगळ्यात आधी मी तुळशीचं जे झाड आहे, रोपटं आहे, त्याचं मी मशागत करायला सुरुवात केली. सगळ्या ह्या सुकलेल्या मंजिऱ्या मी काढून घेतल्या एका ताटलीमध्ये आणि मग ह्या झाडाची आधी मशागत केली. तुळशीच्या रोपट्याच्या खाली म्हणजे मुळाकडे जी काही माती किंवा कचरा असतो तो काढून घ्यायचा. कुठल्याही झाडाच्या खाली त्याच्या मुळापाशी जर कचरा असेल तर ते झाड ग्रो होत नाही आणि म्हणून तुळशीकडे आम्ही जनरली तुळशीची पूजा करतो, त्यामुळे अगरबत्तीच्या काड्या, फुलं असतात. हे सगळं आधी मी काढून घेतलं आणि नंतर माती उकरून घेतली, जेणेकरून तो माती थोडी हलकी होते आणि छान अशी भुसभुशीत होते. हे बघा, अशा प्रकारे मुळाच्या भोवती जो काही कचरा असतो किंवा तिथे थोडी जागा करायची, जेणेकरून ती मुळं छान पसरतील. अशी माती छान उकरून घेतल्यानंतर थोडा कचरा काढून झाल्यानंतर ज्या मंजिरा होत्या त्या मी हाताने छान कुस्करून ह्या मातीमध्ये घातल्या आणि वरून पुन्हा थोडी माती घालून मी हे सेट केलं. खरं तर असं म्हणतात की आपल्या घरातली जी तुळस असते तिची रोपटी किंवा ह्या मंजिऱ्या आपण आपल्या हाताने कधीच दुसऱ्याला देऊ नये, कारण तुळशीकडे वास असतो श्री विष्णूंचा आणि जिथे श्री विष्णू तिथे लक्ष्मी, म्हणजेच आपण आपल्या घरातली लक्ष्मी इतरांना देऊ नये. माहिती नाही हे किती खरं आहे, पण मी ह्याला फॉलो करते. आणि आत्ता मी करते आहे ह्या कढीपत्त्याच्या झाडाची मशागत. हे कढीपत्त्याचं झाड जेव्हा मी आणलं, ह्याला 2 वर्ष झाली, हे तिसरं वर्ष, तेव्हा ते लहान होतं पण खूप छान बहरलं. आणि मला हे बघा, अशा छान ताजे म्हणजे मोठी पानं आणि खूप सुगंध सुंदर असलेले हे कढीपत्ता मला ह्या झाडापासून मिळतो. मी रोज ताजा ताजा ह्याच्यातून काढते किंवा आत्ता मी हे छाटणी करते, त्याच्यामुळे जो कढीपत्त्याच्या ज्या दांड्या आहेत त्या मी काढून घेते आणि मग मी ह्या फ्रीजमध्ये स्टोअर करेन.
कढीपत्त्याच्या झाडालाही असंच करायचं. मुळापाशी जो काही कचरा असेल तो पूर्ण आधी काढून घ्यायचा, म्हणजे सुकलेली पानं असतील किंवा इतर काही कचरा असेल तो काढून घ्यायचा आणि जमीन पुन्हा वरून खालून उकरून त्याची छान मशागत करायची. तुमच्याकडे जर खत असेल तर थोडंसं खतही टाकून आतमध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, कढीपत्त्याचं सुद्धा मी छान मशागत केली आणि आत्ता आली आहे मी ह्या हळदीच्या झाडांकडे. हे हळदीचे झाड माझ्याकडे 3 वर्ष झाली, हे चौथं वर्ष. 4 वर्ष मला भरपूर हळदीची पानं इथे मिळतात. या हळदीच्या रोपटांमध्ये एक तुळशीचं रोपटंसुद्धा आलं आहे, कारण मंजिऱ्या कदाचित तिथे वाऱ्याने गेल्या असतील, त्याच्यामुळे 2-3 रोपटी तिथे आली आहेत. खाली मुळाकडचा भाग मला साफ करायचा म्हणून मी ही छोटी छोटी जी हळदीची पानं आहेत जी मुळाकडे आली ती मी काढून घेतली, सुकलेली पानं काढून घेतली आणि आता मोठी पानं काढून घेते. या हळदीच्या पानांचा उपयोग म्हणाल तर इतका होतो की संकष्टीला मोदक करताना, रोजच्या कुकरला भात लावताना जर ह्या तांदळात घातल्या तर खूप सुंदर सुगंध भाताला येतो. चहामध्ये घातलं तर चहाला एक खूप छान स्वाद आणि सुगंध येतो. तांदळाची खीर केली त्याच्यामध्ये आपण हे टाकू शकतो, मच्छीच्या सारामध्ये हे हळदीचं पान टाकू शकतो. असा खूप जास्त उपयोगी असणारे हे हळदीचं पान रोपटं माझ्या ह्या विंडो गार्डनमध्ये आहे आणि मला हे खूप छान हळदीची पानं खूप छान मिळतात. हे सगळं करून झाल्यानंतर मी सगळ्या झाडांची मशागत केली आणि छान कचरा काढून घेतला, कारण आपण जिथे झाडं ठेवतो ती त्याच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि आता ह्यांना मी थोडंसं न्हाऊ घालते. न्हाऊ घालते म्हणजे पाण्याचा फवारा करते. ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं लिक्विड टाकलं आहे, ज्या लिक्विडमुळे ह्या झाडांना बुरशी येणार नाही किंवा फंगल्स पकडणार नाही. आणि हे लिक्विड किंवा मला जे काही खत लागतं हे सगळं मी माझ्या घराजवळ एक पाटील नर्सरी म्हणून आहे तिथून मी हे सगळी माती, खत किंवा हे लिक्विड जे काही असतं ते घेऊन येते आणि ह्या झाडांवर मी आता अशी छान फवारणी करते. तर अशा प्रकारे हे माझं विंडो गार्डन आणि ह्या गार्डनमध्ये असलेली ही माझी झाडं. जसं आपण आपल्या मुलांची काळजी लहानपणी घेतो अगदी तशीच काळजी आणि तसंच प्रेम जर आपण ह्या झाडांना दिलं तर ही झाडं खूप छान फोफावतात आणि आपल्याला खूप भरपूर देतात. म्हणजे जेवढं आपण निसर्गाला देऊ ना त्याच्या दुप्पट निसर्ग आपल्याला पुन्हा देतो. आणि माझा हा अनुभव आहेच, कारण मी जेवढी झाडं लावली माझ्या गार्डनमध्ये, ह्या विंडो गार्डनमध्ये, तेवढे ते खूप छान फोफावली आणि मला तेवढे रिटर्न्स मिळाले. जसे की ही कढीपत्त्याची पानं, हळदीची पानं, माझ्याकडे मिरचीचं झाडही होतं आणि फुलांची झाडं. हे बघा, ह्या माझ्या छोट्या दोस्तांनी, माझ्या ह्या हिरव्या दोस्तांनी मला हा मेवा दिला, जो रानमेवा, हळदीची पानं आणि ही कढीपत्त्याची पानं जी माझ्या रोजच्या जेवणात उपयोगी होतात. संध्याकाळ झाली होती त्यामुळे मी तुळशी मातेची पूजा केली. हळद, कुंकू, दिवा आणि अगरबत्ती ओवाळून छान अशी तिची पूजा केली. म्हणजे निसर्ग देवतेला मी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक छोटीशी पूजा केली. आणि ह्या सगळ्या झाडांकडे मी Thank you म्हणाले की तुम्ही माझ्या घरात आहात आणि खूप छान प्रसन्न वातावरण तुमच्यामुळे माझ्या वास्तूत होतं. आणि मेडिटेशन म्हणजे काय असतं, तर ह्या झाडांकडे पाहून आपल्या डोळ्यांना, आपल्या मनाला जो छान असा फील येतो तो म्हणजेच मेडिटेशन असं मला वाटतं. तर हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. माझी विंडो गार्डन, माझ्या ह्या छोट्या दोस्तांची मी कशी गप्पा मारते, त्यांची मी कशी काळजी घेते, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. मला असं वाटतं की प्रत्येकानेच निसर्गाला जपायला हवं. एक छोटंसं का होईना एक रोपटं तुमच्या वास्तूत असायला हवं, मग ते तुळशीचं असो किंवा एखाद्या फुलझाडाचं किंवा अगदीच होम प्लांट, पण निसर्गाला आपण आपल्या जवळ ठेवायला हवं, कारण ह्या निसर्गाकडून आपल्याला खूप काही मिळत असतं. सूर्यप्रकाश, पाणी, वारा, अन्न, फळं, फुलं, जे आपल्या जीवनाला खूप उपयोगी असतं. अजून काही छोटे हिरवे दोस्त मला ह्या माझ्या गार्डनमध्ये ॲड करायचे आहेत, ते मी लवकरच ॲड करेन आणि ते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. तर असा होता हा आजचा व्लॉग. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, माझे छोटे हे हिरवे दोस्त तुम्हाला आवडले असतील तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा. काही सजेशन असतील तर नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओने, एका नवीन ब्लॉगने. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि नमस्कार.